आताच एक पिक्चर पाहिला मी, मराठी पिक्चर. एक उत्कृष्ट सिनेमा बघितल्याचा अनुभव आला मला. एक वेगळा सब सब्जेक्ट, म्हणजे हल्लीच्या जमान्यामध्ये ज्याला म्हणजे गोष्ट जी प्रचलित आहे आणि जी साधारणपणे सामान्य माणसाला झेपणार नाही अशी वाटते, ती त्यांनी इतकी सुंदर छान रीतीने मांडलेली आहे की त्याला तोडच नाही आहे. अतिशय सुंदर रेखीव सगळं पिक्चर झालेलं आहे. मला अतिशय आवडलं. असं पिक्चर फार बघायला मिळत नाहीत. हा पहिला माझा क्षण आहे की मला असं एक वेगळं पिक्चर बघायला मिळालं. प्रत्येक आर्टिस्टने जे काम केलं आहे त्याच्यातलं, हे म्हणजे त्याला काही तोडच नाही. म्हणजे प्रत्येक कॅरेक्टर त्यांनी समजून कॅरेक्टरला जेवढं फॉलो करता येईल, जेवढं कॅरेक्टर ते भिनवून घेता येईल स्वतः, अशा रीतीने भिनवून सगळ्यांनी काम केले. मला हे पिक्चर अतिशय आवडलं. मी तर लोकांना रिक्वेस्ट करेन की प्लीज तुम्ही बघा पिक्चर असं, की अशी पिक्चर बघायला मिळत नाहीत कधी आणि एवढी चांगली पिक्चरं गेली जात नाहीत. तेव्हा तुम्ही हे पिक्चर जरूर बघा. एक सुंदर पिक्चर तुम्हाला बघितल्याचा अनुभव नक्की मिळेल असं मला वाटतं.